नमस्कार शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण द्राक्ष बागेतील जी काही पोंगा स्टेज असते या पोंगा स्टेजमधील घड जिरणे जिरण्यासंदर्भामध्ये काही तीन ते चार गोष्टी अतिशय महत्त्वाच्या समजून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षी आपण जर द्राक्ष बागेचा विचार केला, जर जो काही मेच्या आसपास असेल किंवा जून जुलै महिन्यामध्ये जो मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला, या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जे काही येणाऱ्या फुटी आहेत या खूप कमकुवत स्वरूपात निघत आहेत आणि त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये निघणारे घड सुद्धा खूप बारीक स्वरूपात मध्ये निघत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये ज्यावेळेस आपण घड जिरण्यासंदर्भात वेगवेगळ्या फवारण्या घेत आहोत, या फवारण्या घेत असताना यंदाच्या वर्षी कोणकोणत्या पद्धतीची काळजी घ्यायला हवी, कशा पद्धतीने यंदा पोंगा व्यवस्थापनातलं घड जिरण्यासंदर्भातलं नियोजन करायला हवं, ह्याच गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घ्यायच्या आहेत. शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षीचा द्राक्ष सीझनचा विचार केला तर द्राक्ष बागेमध्ये पावसामुळे द्राक्ष वेलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे स्टोरेज व्हायला पाहिजे होतं ते झालेलं नाहीये. मग अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस खरड छाटणीनंतर नवव्या दहाव्या दिवसानंतर द्राक्ष बाग ही फुटायला सुरुवात होते, या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेतून कमकुवत स्वरूपाचा पोंगा आपल्याला फुटलेला दिसून येतो. मग अशा परिस्थितीमध्ये जर ढगाळ वातावरण असेल आणि पावसाळी वातावरण असेल तर शेतकऱ्याकडून आपसुकच घड जिरण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये फवारण्या घेतल्या जात असतात. पण शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षी जो काही पाच सहा महिने पाऊस चालला, या परिस्थितीमध्ये पोंगा व्यवस्थापन करत असताना तुम्ही द्राक्ष बागेमध्ये घड जिरण्याच्या कशा पद्धतीच्या फवारण्या घेत आहेत यावरील तुमचं पुढील पन्नास ते साठ दिवसाचं नियोजन जे काही नियोजन आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये प्रभावित होऊ शकतं. म्हणून द्राक्ष बागेमध्ये ज्यावेळेस तुमची द्राक्ष बाग फुटत आहेत किंवा ज्यावेळेस पोंगा फुटत आहेत त्यावेळेस तुम्ही तुम्ही द्राक्ष बागेमध्ये कोणत्या घड जिरण्याच्या फवारण्या घ्यायला हव्यात, त्याचबरोबर कोणती फवारणी कशा पद्धतीने वापरायला हवी याबद्दल आपण सविस्तर समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, घड जिरण्याचा जर आपण विचार केला तर द्राक्ष बागेमध्ये सध्या चार ते पाच प्रकारचे आपल्याला घड जिरण्यासाठी औषधं आपल्याला दिसून येतात. सगळ्यात महत्त्वाचा पहिलं जे औषध आहे ते म्हणजे टिल्ट असेल किंवा व्हेस्पा असेल, यांचा वापर आपण घड जिरण्यासंदर्भामध्ये करत असतो. त्याचबरोबर दुसरा प्रकार म्हणजे तो म्हणजे सायटोकायनिन बेस असलेल्या संजीवकांचा वापर. यामध्ये बऱ्याचदा सी पी बी असेल किंवा सिक्स बी असेल किंवा काही प्रमाणामध्ये लोकलचे शेतकरी लिव्होसिनचा सुद्धा वापर द्राक्ष बागेमध्ये घड जिरण्यासंदर्भामध्ये करतात. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, काही शेतकरी घड जिरण्यासंदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे काही अमिनो ॲसिड असतील यांचा वापर बऱ्या बऱ्यापैकी करतात. आणि त्यानंतर चौथा प्रकार पडतो तो म्हणजे न्यूट्रिशन बेस. यामध्ये वेगवेगळे जे काही अन्नद्रव्य आहेत ज्यामध्ये मॅग्नेशियम असेल, फॉस्फरस असेल, झिंक असेल, बोरॉन असेल, यासारख्या घड जिरण्यातील जे काही वेगवेगळे प्रॉडक्ट आहेत याचा वापर करत असतात.
पण शेतकरी बांधवांनो, हे जे काही चार प्रकारचे वेगवेगळ्या घड जिरण्या संदर्भातले औषधं आहेत, या औषधं जर तुम्ही द्राक्ष बागेमध्ये वापरणार असाल आणि त्याचे काही परिणाम किंवा त्याचे साईड इफेक्ट यंदाच्या वर्षी तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये बघायला मिळू शकतात. शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षी जे बाग ज्या बागा पोंग्यामध्ये आहेत किंवा ज्या बागांची फेल निघाली आहेत यांच्या स्टेजेस दिवसाप्रमाणे आलेले नाहीत, आलेल्या दिसून येत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये घड थोडेसे आपल्याला बागेमध्ये लहान दिसतात आणि पुढे जाऊन ज्यावेळेस तुमची पहिली डिपिंग होईल किंवा तुमची फुलरा अवस्था येईल या परिस्थितीमध्ये सुद्धा घडांना चांगल्या पाकळ्या मिळणार नाहीत, घड थोडेसे लहान आकाराचे तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये बघायला मिळू शकतात. आणि अशा परिस्थितीमध्ये भीतीपोटी जर पोंग्यामध्ये तुम्ही चुकीच्या घड जिरण्यासंदर्भात फवारण्या घेतल्या तर त्याचे निश्चितच तुम्हाला मोठे दुष्परिणाम द्राक्ष बागेमधील पुढे जाऊन उत्पादनावरती असतील किंवा साईजवरती तुम्हाला दिसून येऊ शकतात. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये जर तुम्ही घड जिरण्यासाठी ज्या काही फवारण्या घेत असाल यामध्ये आपण सर्वात पहिले वेस्पा असेल किंवा टिल्ट असेल या फवारणीचा विचार करू. शेतकरी बांधवांना, द्राक्ष बागेमध्ये टिल्ट असेल किंवा वेस्पा असेल हे डायरेक्ट तुमच्या घड जिरण्याला परिणाम करत नाही. पण ह्या दोन जे काही केमिस्ट्री आहे किंवा हे जे काही ट्रायझोल ट्रायझोल ग्रुपमधले दोन औषध आहे हे द्राक्षवेलीमध्ये ज्यावेळेस फवारले जातात या परिस्थितीमध्ये द्राक्षवेलीतील जी काही अँटी अँटीजिब्रेलिन्स लेवल आहेत ही कमी प्रमाणात होत असते. म्हणजे पोंगा ज्यावेळेस आपल्या बागेमध्ये फुटत असतो अशा परिस्थितीमध्ये या फुटणारी फुटणाऱ्या फुटीमध्ये जर यदा कदाचित जिब्रेलिन्स लेवल मोठ्या प्रमाणामध्ये वाढली त्यावेळी सायटोकायनिन लेवल कमी होऊन द्राक्ष बागेमध्ये घड जीर्ण किंवा घड कुमकुवत होण्याकडे किंवा कुमकुवत लहान होण्यामध्ये परिणाम दिसून येत असतात. अशा परिस्थितीमध्ये अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही जर तुमच्या द्राक्ष बागेमध्ये घड कुमकुवत निघालेले आहेत आणि या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस तुम्ही द्राक्ष बागेमध्ये मोठ्या प्रमाणात टिल्ट असेल किंवा वेस्पाचा फवारणी बागेमधील पोंगा अवस्थेत केली तर अशा परिस्थितीमध्ये एक तर अशक्त फुटी त्यामध्ये द्राक्षवेलीमध्ये स्टोरेज झालेलं नाही आणि त्या परिस्थितीत तुम्ही वेस्पा किंवा टिल्टची फवारणी घेतली तर द्राक्ष बागेची तुमची जिब्रेलिन्स लेवल अजून डाऊन होणार डाऊन होऊन जाणार आणि पुढे जाऊन त्या द्राक्षवेलीला शेंड्याचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येऊ शकतो. म्हणून जर तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये टिल्ट असेल किंवा वेस्पाची फवारणी घ्यायची असेल तर खूप पोंगा मोठा झाल्यानंतर किंवा दोन ते तीन पानावरती आल्यानंतर घेऊ नये. हिरवा डोळा जो असतो किंवा ज्यावेळेस द्राक्ष बागेमध्ये द्राक्ष बागेमध्ये ज्यावेळेस पोंगा तुमचा फुटत असतो त्या फुटण्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही वेस्पा किंवा टिल्टची फवारणी घ्यायला हवी. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा सीपीपीचा वापर सुद्धा किंवा जे काही सायटोकायनिन बेस संजीवक आहेत यांचा वापर आपण पोंगा अवस्थेमध्ये करत असतो. या परिस्थितीमध्ये जर तुम्ही सीपीपीचा जर वापर करत असाल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ज्यावेळेस तुमचा डोळा हिरवा आहे या परिस्थितीमध्ये जर यंदाच्या वर्षी सीपीपीचा वापर केला त्याचा निश्चित चांगला फायदा तुमच्या द्राक्ष बागेमध्ये घड स्ट्रॉंग मध्ये होऊ शकतो. बऱ्याच वेळा जर छाटणी अगोदर एखाद्या मोठ्या प्रमाणामध्ये द्राक्ष बागेत पानगळ मोठ्या प्रमाणामध्ये झालेली असेल, काड्या थोड्या कमकुवत असतील, तर अशा परिस्थितीमध्ये छाटणी अगोदर सुद्धा सी पी पीचा एखादी फवारणी तुम्ही द्राक्ष बागेत केली त्याचे सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीचे फायदे होऊ शकतात. त्यानंतर हिरवा डोळा आहे त्या ठिकाणी सी पी पीचा वापर केला, त्यानंतर पोंगा थोडासा वीस टक्के किंवा चाळीस टक्के आहे फुटून आला, या परिस्थितीमध्ये जरी तुम्ही सी पी पी पुन्हा एक फवारणी घेतली तर त्याचे तुम्हाला घड जिरण्यासंदर्भामध्ये चांगल्या पद्धतीचा फायदा तुम्हाला दिसून येऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये घड यामध्ये घड कुमकुवत घड आणि त्यानंतर कुमकुवत घडाला सशक्त करण्यासाठी बरेच जे काही ॲमिनो ॲसिड प्रॉडक्ट आहेत, ज्यामध्ये लॅविश सारखं प्रॉडक्ट आम्ही बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना रेकमेंड करत असतो. त्यामध्ये राजरत्न असेल हे सुद्धा प्रॉडक्ट आम्ही रेकमेंड करत असतो. आता लॅविश आणि राजरत्न हे दोन प्रॉडक्ट जर विचार केला, हे दोन्ही अमिनो ॲसिड बेस असलेलेच प्रॉडक्ट आहेत. ज्यावेळेस लॅविश तुम्ही द्राक्ष बागेमध्ये फवारतात, जर पोंगा अवस्थेमध्ये तुमचे जे काही कुमकुवत घड आहे ॲमिनो ॲसिडमुळे असेल किंवा त्याचे फोटोसिंथेसिसमुळे असेल किंवा प्रोटीन युक्त असल्यामुळे हे घड सशक्त होण्यामध्ये त्याचा चांगल्या पद्धतीचा फायदा तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये झालेला दिसून येऊ शकतो. या दोघांचा जे अमिनो ॲसिड बेस प्रॉडक्ट आहेत यांचा वापर तुम्ही पोंगा अवस्थेत एक वीस ते तीस टक्के किंवा चाळीस ते पन्नास साठ टक्के परिस्थितीमध्ये जर केला तर त्याचे निश्चित तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, परत त्यानंतर पुढला जो प्रकार पडतो तो म्हणजे न्यूट्रिशन बेस जे काही घड जिरण्याचे औषध आहेत यांचा, ज्यामध्ये पोटॅशियम शोनाईट, पोटॅशियम मॉलिब्डेनम असेल, पोटॅशियम आर्थोफॉस्फेट बोरान असेल, त्याचबरोबर इतर यारा सारख्या कंपनीचं जे काही बल्ब बिल्डर म्हणून एक प्रॉडक्ट येतं, या असे बरेच न्यूट्रिशन बेस्ड प्रॉडक्ट मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्यांचा वापर तुम्ही द्राक्ष बागेमध्ये करताना बऱ्याच वेळा ज्यावेळेस तुमचे घड कुठंतरी निघतायत आणि हे घड अति पावसामुळे असेल किंवा थोडेसे घड जिरण्याची किंवा बाळीवर जाण्याची किंवा शेंड्या वाढण्याची शेंडा वाढण्याची जास्त भीती असेल, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही याचा वापर करायला हवा. पण बऱ्याच वेळा बरेच शेतकरी द्राक्ष बागेमध्ये पोंगा फुटत असताना एस ओ पी सारख्या अन्नद्रव्याचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये घड जिरण्यासाठी करतात, त्याचे साईड इफेक्ट तुम्हाला द्राक्ष बागेवरती या ह्या वर्षी झालेले दिसून येतील. बऱ्याच वेळा ज्यावेळेस द्राक्ष बागेमध्ये एस ओ पी सारख्या अन्नद्रव्याचा वापर पोंग्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो, हा करत असताना ज्यावेळेस तुमचा शेंडा हा मोठ्या प्रमाणामध्ये थांबतो आणि फेल काढल्यानंतर शेवटचे जे तीन पानं असतात हे लहान आकाराचे आणि पेरातले अंतर कमी होऊन जात असतं आणि त्याचा परिणाम पुढे द्राक्ष बागेवरती तुम्हाला दिसून येऊ शकतो. म्हणून शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षी द्राक्ष बागेमध्ये घड घड जिरण्यासंदर्भामध्ये वेगवेगळ्या फवारण्या घेत असताना ज्या काही मी तीन ते चार तुम्हाला घड जिरण्याचे ज्या काही वेगवेगळ्या प्रकार सांगितले त्याचा व्यवस्थित पद्धतीने वापर करून द्राक्ष बागेमध्ये पोंगा अवस्थेमध्ये चांगल्या पद्धतीचा घड मिळवण्याचा प्रयत्न करा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घड जिरण्यासंदर्भामध्ये ही बरीचशी माहिती दिली. या व्हिडिओमध्ये येथेच थांबतो. नमस्कार.